Vaishnavi Hagawane यांच्या मृत्यूनंतर एकंदरीत राजकीय खळबळ उडालेली पाहायला मिळते. सामाजिक परिस्थिती सुद्धा खूप बिकट होतीये की काय असं एक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आता माझ्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते TRUPTI DESAI आहेत. ताई, नुकतीच भेट घेतली आहे कुटुंबियांची, प्रचंड आई सुद्धा गहिवरल्या होत्या, तुम्ही सुद्धा गहिवरल्या होत्या, काय?
एखाद्या आईची मुलगी जाणं, तेही छळाला कंटाळून तिने आत्महत्या करणं, असं कुणाच्याही नशिबी येऊ नये. ज्या पद्धतीने म्हणजे आईने सांगितलं की आम्ही तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तिला हातही लावला नव्हता, तिच्या अंगावर एवढे व्रण बघायला मिळाले, त्यांना प्रचंड दुःख आहे. ही क्रूरता ज्या लोकांनी केलेली आहे त्यातल्या काही लोकांना अटक जरी झालेली असली तरी राजेंद्र हगवणे आणि जो वैष्णवी हगवणेंचा दीर आहे ते अजूनही फरार आहेत, त्यांना अजूनही अटक झालेली नाहीये. एवढं MAHARASHTRA मध्ये जे आहे आपण बघतोय की जनतेचा रेटा आहे, मीडियाचा रेटा आहे, अजूनही आरोपी का सापडत नाहीत? मग यांना कुठल्या राजकीय नेत्यांनी कुठल्या फार्म हाऊसवर लपवून ठेवलंय का? का वाल्मिक कराड सारखं सरेंडर होणार आहे तो? म्हणजे अटक पोलीस करत नाहीत. खरं तर ती छोटं बाळ जे आज प्राप्त झालं ते सुद्धा आजी आजोबांकडे आणून देणं ही सरकारची जबाबदारी होती, पोलिसांची जबाबदारी होती, पोलिसांना तेही करता आलं नाही. त्यामुळे राजेंद्र हगवणे आणि उरलेले जे आरोपी आहेत त्यांना ताबडतोब अटक करणं गरजेचं आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेणं गरजेचं आहे. आणि जसे आपण बघतो कोयता गँग असतील, काही गँग जेव्हा गुंडांच्या असतात त्यांची रस्त्यावर धिंड पोलीस काढतात. हे अशा पद्धतीनं महिलांना क्रूरतेने जे काही छळ करतात अशांची आता धिंड काढायला सुरुवात करा. जोपर्यंत त्यांची धिंड काढणार नाही ना तोपर्यंत अशा फॅमिली ज्या आहेत ते महिलांना त्रास देण्याचं कमी करणार नाही. त्यामुळे आणि हे तर पॉलिटिकल पार्टीशी संबंधित, यांची धिंड काढणंही गरजेचं आहे.
ताई, हे जे लग्न झालेलं होतं कसपटे आणि हगवणे यांचं, हे लग्नच मुळात खूप चर्चेला गेलं होतं, कारण सनीज वर्ल्ड सारख्या एका महागड्या ठिकाणी लग्न झालं आणि खूप आलिशान पद्धतीने लग्न झालं. कदाचित कोणी विचारही केला नसेल की जितकं आलिशान हे लग्न होतं त्यापेक्षा अतिशय 10 पटीने जास्त दुःखदायक याचा सगळ्याचा शेवट होईल. काय वाटतंय?
हे बघा, एकतर लग्न करताना आपण मुलगी देतोय, तिची सौदेबाजी कुणीच करू नका. हुंडा देणंही गुन्हा आहे, हुंडा घेणंही गुन्हा आहे. आणि मग मोठमोठे कुठेतरी डेस्टिनेशन वेडिंग केले जातात, त्या मुलाकडच्यांच्या सगळ्या मागण्या तुम्ही पूर्ण करता. जसजशा मागण्या वाढायला लागतात तस तशी समोरच्या पार्टीची हाव जी आहे ती वाढायला लागते. बरं, त्या मुलगी सुखी तिथं नसतेच, बऱ्याच वेळेला अशा पद्धतीनं छळाला सामोरं जावं लागतं. आणि मग इतकं मोठं लग्न करून दिल्यानंतर अशा पद्धतीचा छळ होता तरी आई वडिलांची इच्छा असते की मुलीचा संसार तुटला नाही पाहिजे किंवा ती तिथं नांदली पाहिजे, परंतु ती दररोज तिथं ज्या पद्धतीचा मानसिक छळ सहन करत असते, कुठंतरी एक त्यांची सहन करण्याची क्षमता संपते आणि मग मुलीला असा निर्णय घ्यावा लागतो. आता तिने या छळाला कंटाळून तिला आत्महत्येला प्रवृत्त केलंय का यांनी मारूनच टाकलंय हेही आता आपल्याला पोलिसांकडून कळेल. परंतु इतक्या मोठं लग्न करायचं, इतका गाजावाजा करायचा आणि सासरच्या मंडळींनी तिला इतकं छळायचं, मला वाटतंय की साध्या पद्धतीनं लग्न करा. आपण मुलगी देतोय जिची काही तिची किंमतच होऊ शकत नाही. आणि तिथं मग तुम्ही कुठंतरी फॉर्च्युनर गाडी 40 लाखाची देताय, तुम्ही अनेक तोळ सोनं देताय, काही ठिकाणी तर किलोनी सोनं. हे काय कुठली प्रथा येते? तुम्ही मुलगी द्या, मुलगी तुम्ही दिल्यानंतर ते व्यवस्थित सांभाळतील. तुम्ही जर पैसे आणि अशा पद्धतीचा हुंडा देत असाल तर त्यांची हाव वाढत जाते. आणि मला वाटतं की हुंडा देणं हेच चुकीचं आहे. त्यामुळे यापुढं MAHARASHTRAतल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही मुळशी पॅटर्न सारखा चित्रपट बघितला असेल, जिथं जमिनी लाटण्यासाठी मर्डर केले गेले, परंतु मग आता मुलींना छळण्याचा हा मुळशी पॅटर्न नवीन सुरू झालाय का? कारण वैष्णवी हगवण्यांचं प्रकरण समोर आलंय. अशा अनेक राजकीय घराण्यांमध्ये किंवा अनेक घरांमध्ये मुलींचा छळ होतो, त्या मुली पोलीस स्टेशन पर्यंत येत नाहीत किंवा इज्जतीला घाबरत असतात किंवा बाहेर चर्चा होऊ नये अशा पद्धतीची खटपट करत असतात. मग अशा अनेक अनेक घरांमध्ये वैष्णवी असतील, त्यांचं काय? त्यामुळे मग हा असा मुळशी पॅटर्न पूर्णपणे जर पूर्ण संपवायचा असेल तर MAHARASHTRA सरकारने हुंडाबळीचा कायदा जरी असला तरी हुंडामुक्त MAHARASHTRA अभियान आता कायदेशीर पद्धतीनं राज्यभर करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या बहिणींना लाडकी बहीण म्हणता त्या लाडकी बहीण तुमच्या राज्यात सुरक्षितच नसतील तर त्यांना तुम्ही 1,500-2,000 रुपये देऊन काहीच उपयोग नाहीये. त्यामुळं हुंडामुक्त MAHARASHTRAची चळवळ उभी करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीची जी काही प्रकरणं आहेत त्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन ह्या आरोपींना ताबडतोब शिक्षा झाली तर अशा पद्धतीचे जे काही छळ आहेत ते इतर फॅमिलींकडनं होणार नाही.
तर या सगळ्यामध्ये महिला आयोगाने जितकं तत्पर राहायला पाहिजे होतं तितकं तत्पर महिला आयोग दिसत नाहीये. काय वाटतं एकंदरीत? खूप साशंक सगळंच वाटतं.
हे बघा, महिला आयोगावर ज्या अध्यक्ष असतात, आम्ही मध्यंतरी मागणी केली त्या कुठल्याही पक्षाशी संबंधित नसाव्यात, कारण पक्षाशी संबंधित एखादा नेता पदाधिकारी आल्यानंतर वरून प्रेशर असतं किंवा स्वतःहूनच बरेच जण कारवाई करत नाहीत. आपण बघितलं करुणा मुंडे सुद्धा अनेक वेळा महिला आयोगाकडे गेल्या होत्या. धनंजय मुंडे पक्षात असल्यामुळे काही कारवाई करताच आली. अशा अनेक प्रकरण आहेत की महिला आयोगांच्या अध्यक्षांकडे जातात. तुम्ही राजकीय महिला तिथं ठेवूच नका. आणि आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा मला वाटते की या जवळच्या भागात राहतात. आज मी सकाळी बघितलं त्या कुठेतरी कराडच्या दौऱ्यावर मला दिसल्या. आज एवढं गंभीर प्रकरण झालंय, क्रूरतेनं त्या महिलेला मारलं गेलंय. आज मीडियाच्या माध्यमातून आई वडील आक्रोश करतायत. आज आम्ही सुद्धा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाणार होतो, पण तो आक्रोश बघितल्यावर आमचा पाय जो आहे तो डायरेक्ट त्यांच्या घरापर्यंत आला. कुठंतरी तुम्ही संवेदनशील राहा. तुम्ही काय, त्यांनी कडक कारवाईचे काहीतरी मगाशी आदेश दिलेलं तेही मी महिला आयोगाच्या अध्यक्षांचं वाचलंय, पण आमच्या आधी महिला आयोगाच्या अध्यक्ष इथे येणं गरजेचं होतं. महिला आयोगाचं अध्यक्षपद असतंच कशाला हो? महिलांना न्याय देण्यासाठी. महिलांवर जर छळ झाला, त्यांना जर त्रास झाला तर तिथं त्यांनी दखल घेणं गरजेचं आहे. तीच दखल जर त्यांच्याकडनं घेतली जात नसेल तर मग महिला आयोगाचा अध्यक्ष एकतर रिक्त ठेवा, नाहीतर पक्षाच्या कुठल्याही अध्यक्षा तिथं नेमू नका.
एक शेवटचा प्रश्न, या सगळ्यामध्ये काही पोलीस या हगवणे कुटुंबियांना मदत करण्यात येत करत असतील असा कुठेतरी एक संशय व्यक्त केला जातो. काय वाटतंय?
आता काल तर मी वैष्णवीच्या वडिलांना जेव्हा बघितलं तर ते सांगत होते पोलीस कस्टडीमध्ये हॉटेलमधून जेवण येत होतं. म्हणजे कुठंतरी ही मोठी फॅमिली, पॉलिटिकल पार्टीशी संबंधित फॅमिली असल्यामुळं पोलीस कदाचित पाठीशी घालत असतील असं अनेक जणांचं म्हणणं आहे. आणि मला वाटतं की कुठंतरी पोलिसांना कुणाचा जर दबाव असेल तर निश्चितच पोलीस पाठीशी घालू शकतात, नाही तर राजेंद्र हगवणेंना अटक झाली असती. आणि माझं तर म्हणणं आहे त्यांना अटकच व्हावी. वाल्मिक कराड जसा सरेंडर झाला ना तसा सरेंडर नको, कारण तोही याच पक्षात होता. वाल्मिक कराडवर इतके गंभीर आरोप झाले संतोष देशमुखांच्या मृत्यू प्रकरणासंदर्भात, तो पोलिसांना अनेक पथकं पाठवून सुद्धा सापडला नाही. शेवटी तो व्यवस्थित त्याला जसं पाहिजे तसा तो सरेंडर झालेला होता. मग राजेंद्र हगवणेंच्या मुसक्या चावळल्या पाहिजेत. ते सरेंडर जर झाले तर मग काहीच अर्थ नाही. पोलीस मग नेमकं काम काय करतायत? पोलिसांचा कुठंतरी हलगर्जीपणा या केसमध्ये दिसून येतोय.
नक्कीच माझ्याबरोबर TRUPTI DESAI होते आणि जसं त्या म्हणतात पोलिसांचा हलगर्जीपणा दिसून येतोय. महिला आयोगाच्या अध्यक्षांकडून सुद्धा कुठेतरी कारवाई करायला टाळाटाळ केली जाते, दिरंगाई केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या प्रकरणात कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी TRUPTI DESAI सुद्धा करताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university. B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.